त्याने मान्य अमान्य केलं नाही की बाबा मी सलीम कुत्ताला भेटलेलो नाही असं तो बोलला बोलत नाही. तो बोलतो की होऊ शकतं कुठल्या एखाद्या कार्यक्रमात माझी भेट झाली असेल, हे मान्य करतो सुधाकर बडगुजर.
सर, congress चे आमदार कैलास गोरंट्याल जी माहिती दिली आहे ती माहिती चुकीची असं तुम्ही म्हणता, त्यांच्यावर काय कारवाई केली जाईल? कारण हा खूप हा खूप सेन्सिटिव्ह विषय आहे.
मला वाटतं की मला वाटतं की हा देशाच्या ज्याला जागतिक पातळीवर दहशतवादी घोषित केले गेले दाऊद इब्राहिम, त्याचा राईट हँड Salim Kutta, आणि अशा बाबतीमध्ये जर कोण खालच्या पातळीवरचं राजकारण करत असेल तर त्याच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते.
त्यांच्यावर कारवाई करणार का? त्यांच्यावर सेन्सिटिव्ह विषय आहे, त्यांच्यावर कारवाई करणार का?
काल सभागृहामध्ये या संदर्भातली मागणी करण्यात आलेली आहे परवाच्या, आणि त्या ठिकाणी त्या संदर्भातली चौकशी आता सुरू झालेली आहे आणि इतरही अनेक सत्य जनतेच्या समोर येईल.
दादा भुसेची दादा ठाकरे गटाकडून धारावीमध्ये अदानीच्या विरोधात आंदोलन करण्यात आलं होतं, मात्र आता राज ठाकरे म्हणतायत की कुठल्याही प्रकारची सेटलमेंट झाली नाही, त्यामुळे हे आंदोलन
माझी आपल्याला विनंती आहे, हे देशद्रोही कृत्य आहे, याचं कोणत्याही गोष्टीशी कंपॅरिझन होऊ शकत नाही.
धारावीच्या मोर्चा संदर्भात धारावीच्या मोर्चा संदर्भात सेटलमेंट झाली नाही असं म्हणतात.
मग आता आत्ताच्या घडीला पण जेलमध्ये जो आहे तो कोण आहे, जो डान्स करतोय तो कोण आहे, आणि त्याला टाडा न्यायालयाने जन्मठेप शिक्षा ठोठावलेली आहे. गोरंट्यालकडे जास्तीची माहिती असेल त्यांनी द्यावी चौकशी अधिकाऱ्याकडे.
ते आता आम्ही बघतो गोरंट्यालचा समाचार घेतो. चलो.
तर मंत्री दादा भुसे हे माध्यमांशी बोलत होते. Salim Kutta हा विषय अधिवेशना अधिवेशनात सुद्धा चांगलाच तापलेला आपण पाहायला मिळतोय. आता जो Salim Kutta आहे हा नेमका कोण आहे, त्यांनी हा सवाल उपस्थित केलेला आहे.